JAY JAWAN या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. वि. वा. शिरवाडकरांच्या कौंतेय नाटकातलं हे कर्णाचं स्वागत मी आपणासमोर सादर करण्याचा प्रयत्न करणार आहे. मी ज्या वेळेला कौंतेय नाटकातलं ते कर्णाचं स्वागत वाचलं त्यावेळेला मला असं वाटलं की प्रत्यक्ष कर्ण शिरवाडकरांच्या हृदयात येऊन राहिलेला आहे आणि तोच त्यांच्याकडनं लिहून घेतोय. इतकं ते परफेक्ट मला वाटलं. प्रसंग आहे महाभारतकालीन, कौरवांचं आणि पांडवांचं युद्धाच्या आधीचा प्रसंग आहे. कुरुक्षेत्रावर रावट्या पडलेल्या आहेत कौरव पांडवांच्या, त्यात कर्णाची सुद्धा रावटी आहे. आणि भगवान श्रीकृष्ण कर्णाला पांडवांच्याकडे वळवण्यासाठी शेवटचा प्रयत्न म्हणून कुंतीला कर्णाला भेटण्यासाठी पाठवतात आणि तिला सांगतात की तू सांग की मी तुझी आई आहे म्हणून. कुंती जाते, कर्णाला भेटते आणि परत परत माघारी जाते. त्यावेळी उद्विग्न झालेला कर्ण आपलं मनोगत कुणाजवळ व्यक्त करायचं, कुणाजवळही व्यक्त करू शकत नव्हता, म्हणून तो आकाशातील नक्षत्रांच्या बरोबर आपलं मनोगत व्यक्त करतोय. अनादी कालापासून आकाशात तळपणाऱ्या आहे नक्षत्रांनो, तुम्हाला रडता येत नाही का? परमेश्वरानं प्रकाशाप्रमाणे तुम्हाला अंतकरणही दिलं असेल तर एका मानवाच्या दुर्दैवाचा हा भयानक विलास पाहून ते खचित द्रवल्याशिवाय राहणार नाही. माणसाच्या भविष्याचं दिग्दर्शन करणे इतके तुम्ही त्यांच्याशी समरस होत असता, मग त्यांच्या दुःखातही तुम्ही सहानुभूतीची साथ देणार नाही का? तुमचंही नशीब आकाशातील उच्च पदाशी जखडलेलं आहे. स्वतः अंधारात गुदमरत असताना तुम्हालाही सभोवारच्या जगावर प्रकाशाचं सिंचन करीत बसावं लागतं. आणि होय, विश्वाच्या पसाऱ्यात तेजाचा एवढा दिमाग मिरवणारे तुम्ही, पण तुमच्याही बापांचा पत्ता नाही. रडा, माझ्यासारखेच रडा. सगळी चराचर सृष्टी माझ्याबरोबर रडते, एवढं तरी समाधान मला मिळू द्या.
कोणत्याही माणसाच्या छातीवर पडून स्वतःच्या यातनांची कहाणी त्याला सांगण्याची कर्णाला सवय नाही. या यातना तुमच्याशिवाय कोणाजवळ बोलून दाखवू? धरतीनं मला जन्म दिला आणि आकाशानं माझ्यावर छत्र धरलं म्हणून वाटतं की एखाद्या पर्वताच्या खांद्यावर मान टेकावी, आकाशाच्या पावलावर मस्तक ठेवावं, नक्षत्रांच्या गळ्यात गळा घालावा आणि अंतराळाचे सारे मजले भेदून पलीकडे ऐकू जाईल असा हंबरडा फोडून विश्वाच्या त्या नियंत्याला विचारावं की का का म्हणून कर्णाच्या आयुष्याचा असा चेंदा मेंदा करीत आहेस. कर्णाची सहनशक्ती मोठी आहे, पण या सहनशक्तीच्या आज चिंध्या चिंध्या झालेल्या आहेत. काय म्हणालो मी? धरतीनं मला जन्म दिला नाही, मला कुंतीनं जन्म दिला. माझी आई आज मला सापडली. जन्मापासून दुरावलेली माझी आई आज माझ्याकडे आली आणि माझं सारं भावजीवन उद्ध्वस्त करून पुन्हा अंधारात निघून गेली. निघून गेली नाही, मी तिला घालवली, निर्दयपणानं हाकलून दिली. आयुष्यात प्रथमच भेटीला आलेल्या माझ्या आईचा मी अपमान केला, धिक्कार केला. हजारो याचक कर्णाच्या दाराशी आले आणि संतुष्ट होऊन माघारी गेले, परंतु प्रेमाचे दान मागण्यासाठी आलेल्या माझ्या आईला मात्र मी उन्मत्तपणानं अपमानित करून घराबाहेर हाकून लावलं. अगोदर जखमी झालेल्या तिच्या हृदयावर मी अधम शिव्याशापांचे प्रहार केले. आई एक एवढा पापी निर्दय आहे मी, जिच्या पावलांचा कानोसा घेण्यासाठी माझी सारी जीवनशक्ती कानात येऊन तिष्ठत होती, ती माझ्या आई समोर आल्यावर एखाद्या रानटी जनावरासारखा मी तिच्यावर तुटून पडलो आणि रक्त बंबाळ करून तिला परत पाठवली. पांडवांच्याच आईनं कर्णाला जन्म दिला हे कर्णाचं दुर्दैव. त्याचं शासन कुंतीला कशा करता? कुंतीनं तुझा त्याग केला, पण ती दुसरं काय करू शकत होती? नगरवेशीत उभं राहून तिनं सांगायला हवं होतं का की हा माझा कुंवरपणातील मुलगा आहे म्हणून? समाजानं बांधलेल्या आंधळ्या निष्ठांचे तट एका व्यक्तीला फोडता येत नाहीत, ओलांडता येत नाहीत. जे धैर्य कुणालाही झालं नसतं ते कुंतीनं दाखवलं नाही म्हणून तिचा तिरस्कार करायचा.
कर्णाची अवहेलना झाली. पदोपदी अपमानाचे आणि उपेक्षेचे घाव त्याला छातीवर घ्यावे लागले. पण हे काय त्याचं एकट्याचंच दुर्दैव आहे? ज्यांच्या बापाचा राजरोस पत्ता जगाला ठाऊक नाही, अशा शेकडो लोकांना दारिद्र्याच्या आणि उपेक्षेच्या गर्तेतून वाट काढताना ही सगळी संकटं सहन करावी लागतात. पण मगा आई अश्रुढाळीत समोर उभी असताना हा विवेक तुला सुचला नाही. तिच्या पावलावर मस्तक ठेवून क्षमा याचना केल्याशिवाय, तिनं जे मागितलं नाही ते तिला दिल्याशिवाय या अपराधाचं पापक्षालन होणार नाही. हा शिरवाडकरांच्या मनातला कर्ण आहे. तुम्हाला कसा वाटला शेअर करून सांगा. आवडला असला तर लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय श्रीराम.